नमस्कार, मी Sandeep Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. त्यासोबत असे जे काही सक्सेस शेतकरी आहेत ज्यांनी चांगल्या पद्धतीने केळीचं उत्पादन घेतलेलं आहे, अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून तुम्हाला कशा पद्धतीनं ह्यांनी नियोजन केलेलं आहे, काय पद्धतीनं घड पडलेलं आहे, काय अडचणी आल्या होत्या, सगळ्या विषयीचं चर्चा हे शेतकऱ्यांशी मी करणार आहे. तर हे जे शेतकरी आहेत ते जळगाव जिल्ह्यामधील जामनेर तालुक्यातील देवपिंपरी या गावातले शेतकरी आहेत, दीपक रमेश पाटील. आणि दोन हजार रोपांची इथं लागवड गेल्या साडेनऊ ते दहा महिन्यापूर्वी इथं केली होती. आज पहिला तोडा पण होऊन गेलेला आहे. एकोणीस रुपयाप्रमाणे माल दिला आपण त्या गोविंद शेटला, तर एकोणीस रुपयाप्रमाणे इथला रेट दिलेला आहे, एक्सपोर्टला माल दिलेला आहे आणि सरासरी चोवीस पंचवीसची रास तुम्हाला आत्ता मिळालेली आहे इथं.
हो, गोविंद शेटला. हो, साई चोवीसची रास पडली.
सुरुवातीला रोप फण्या किती पडल्या होत्या?
एक सोळा फणा पडल्या होत्या, पंधरा सोळा पंधरा सोळा कंपल्सरी.
पर तुम्ही कट कट केल्या, जवळजवळ एक पाच सात पाच सात फण्या कट केल्या असेल.
हो, आम्ही कट केल्या. हो,
जनरली आठ ते नऊ फण्यांची आता रास असेल ना, म्हणजे नऊ फण्या ठेवलेले.
नऊ फण्या, आठ नऊ फण्या कंपल्सरी.
तर हे सगळ्या नियोजनामध्ये आठ नऊ महिन्यातलं ह्यांचं जे काय प्रयत्न आहेत, काय अडचणी आल्यात किंवा काय नियोजन केलंय, सगळ्या विषयीची चर्चा, एक गोष्ट यांची आपण जाणून घेणार आहे या आजच्या व्हिडिओमध्ये. दादा, तुमचं पूर्ण नाव आणि माहिती सांगा की कौटुंबिक इथली काय आहे.
नमस्कार, मी दीपक रमेश पाटील, मुक्काम पोस्ट देवपिंपरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बर दीपक दादा, पूर्ण आपल्याकडं क्षेत्र किती आहे?
माझ्याकडे टोटल पाच एकर शेत आहे साहेब.
पाच एकर. बरं, आजच्या दिवशी कुठली कुठली पिकं उभी आहेत आता पाच एकरामध्ये?
माझ्याकडे केळी आहे, त्यानंतर मका.
बरोबर, मका, हे दोन पिकं आता चालू आहेत आपल्याकडं.
हो.
तर हे जे केळीचं क्षेत्र आहे, तर ह्या केळीच्या क्षेत्रात पूर्वी काय होत?
इथे तुरीचं उत्पन्न साहेब मागच्या वर्षी.
बर,
तूर लाव तुरीची काढणी झाल्यानंतर आपण इथे अ, आपल्या केळीची रोपाची लागवड केली.
बनाना हाऊसची. तर ज्यावेळेस तुम्ही तुरीची काढणी केली तिथून थोडंसं कसं क्षेत्र तयार केलं, काय काय केलं थोडं सांगा ना मला. काय केलं, नांगरणी हे काय काय केलं?
अ, काही अ, तुरी काट तुरीची काढणी झाल्यानंतर नागाटी करून घेतली साहेब.
बरोबर. हां.
त्यानंतर एकदा रोटावेटर मारून घेतला.
हम्म, हम्म.
नंतर आपल्या बैलजोडीने एकदा वखरपाळी करून घेतली आणि बेड पाडले.
बर.
बेड पाडल्यानंतर अ, बेड व्यवस्थित सेट केले आणि त्याच्यावर दो डबल नळी टाकून दिली ठिबकची, म्हणजे दोन नळ्या टाकल्या एका वेळेस.
बरोबर. हां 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 हां
ते व्यवस्थित भिजून घेतलं. मग त्यानंतर रोप आलं, एक आठ दहा दिवस पडलं.
हां.
त्याच्यानंतर आपण त्याच्यावर लागवडच केली डायरेक्ट रोप आल्यानंतर.
नाही मग टेम्परेचर होतं तर मग लागवड तर फुल टेम्परेचरमध्ये असेल ना?
हो, फुल टेम्परेचरमध्ये लागवड होती साहेब.
किती टेम्परेचर असेल त्यावेळेस?
अ, तरी चाळीसच्या जवळपास तर कंपल्सरी होतं, कारण जळगाव आहे.
हां, भरपूर आहे.
जर आमचं टेम्परेचर म्हटलं की आमची चाळीसच्या जवळ अडतीस चाळीस कंपल्सरी राहतच.
हो. आणि साधारणतः दिवस आठवतो, कुठली तारीख होती, महिना काय लागवडीचा?
कशाचं? लागवडीचं दोन फेब्रुवारीची, आपलं दोन फेब्रुवारीची लागवड आहे साहेब. आपल्या दोन मार्च.
दोन फेब्रुवारी, दोन मार्च म्हणजे
हां, आपलं अठ्ठावीस फेब्रुवारीला रोप आलं होतं आणि दोन मार्चला लागवड केली होती.
हम्म. म्हणजे बरोबर दहा महिन्यात कटिंग झाली आपली पहिली, बरोबर?
हो, दहा महिने.
दहा महिने किंवा त्याच्या आतच झाली असेल कदाचित.
हो, दहा महिन्याच्या आतच.
मग आता माल देऊन किती दिवस झालेत? आठ दहा दिवस.
आता मला जवळपास नऊ दहा दिवस झाले माल देऊन.
मग बरंच आहे. नऊ दहा दिवस म्हणजे मग तुम्ही नऊ सव्वा साडेनऊ महिन्याच्या आसपासच कटिंग झालं तुमचं.
हो हो.
आणि माल पण पूर्ण एक्सपोर्टला दिला, एकोणीस रुपयांनी कटिंग झालेलं आहे. या सगळ्या नियोजनात आता पुढे येऊ आपण की तुम्ही ज्यावेळेस रोपांची लागवड करायचं ठरवलं त्यावेळेस लागवड करताना आधी सण टाकला का कशा पद्धतीने काय केलं?
नाही साहेब, मी आधी लागवड वगैरे करून घेतली.
हां,
मग ते पानावर सेट झालं रोप, पण मग त्याच्या उन्हामुळे ते थोडे टप्पे आपले चट्टे यायला लागले.
चट्टे यायला लागले, बरोबर, सनबर्निंग होतं. हां,
मग त्याच्या साईडला मी स- एक दोन दोन तीन तीन झाड क- बिया सणाच्या लावल्या साईडला क्रॉसमध्ये.
बरोबर.
जसं सूर्याचा प्रकाश येतो त्या पद्धतीने ते त्याचं नियोजन करून त्या पद्धतीने लावले आणि बस तेवढंच, दुसरं कुठलंच नियोजन नाही झालं.
नाही मग त्यात काय मरबीर झाली टेम्परेचरमध्ये?
नाही. नाही, मर नाही झाली साहेब.
नाही, म्हणजे
नाही, पूर्ण तुम्ही बगीच्यामध्ये फिरले तुम्हाला एक- म्हणजे एकही झाड आज मरचं सापडणार नाही. पूर्ण बगीच्यात कुठेही फिरा, बांधावर फिरा, आतमध्ये फिरा, साईडला कुठेही जा.
हम्म, बरोबर. टेम्परेचरमध्ये एवढा प्रभाव झाला नाही, ते एक वातावरण असेल किंवा चांगल्या पद्धतीनं होतं, रोपं सेट होऊन गेले.
हां, वातावरण बरोबर. हो, आणि
आणि त्यानंतर समजून चाला काय शेणखताचा वापर आपण काय किती केलाय कसं का
नाही साहेब, शेणखताचा वापरच केला नाही.
नाहीये?
नाही.
म्हणजे ह्यात केळी किती वर्षापासून नव्हती किंवा पाठीमागे आता बरेच शेतकरी कसं आहे, एक पीक काढायचं, तूर कापूस काढायचा, परत केळी टाकायची, असं बरंच होतं. तर इथं काय होतं?
नाही, केळी होत इथे तूर, मका, त्यानंतर तुतीचं लागवड होती आधी, असेच पीक आहे. केळी जवळपास नऊ दहा वर्षा बारा वर्षा जवळपास तिथे केळी नाही.
हे महत्वाचा विषय की बारा वर्षापासून या क्षेत्रामध्ये केळीचं पीक नव्हतं. साधी पिकं, बाकीचे भुसार पिकं होती फक्त, आणि त्यानंतर तुम्ही केळीचे इथं प्लांटेशन केलं, त्यामुळे शेणखत नाही घातलं.
हो. आणि सहा वर्ष म्हणजे आठ नऊ वर्षापासून मी शेतामध्ये मटेरियल किंवा रासायनिक खतं वापरलेच नाही साहेब.
बरोबर. हां
जसं आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करतो तसं त्या पद्धतीने शेती चालू आहे आपली.
हां हां. आणि पिकं पण साध्या पद्धतीचीच होती, काय बागायती पिकं नव्हतंच.
आणि साधे पिकं घेतले. हो.
मग आता ही परत एकदम सुरुवात ज्यावेळेस बागायती पिकाची केली त्यावेळेस आता इथून पुढच्या म्हणजे काय म्हणू आपण त्याला, बेवड ज्याला म्हणतो आपण, म्हणजे त्या पिकांचा बेवडच झाला ना.
हम्म. हो, बरोबर बरोबर.
जे पण तुम्ही काय केलं असेल ते ह्यातच गाडलं असेल पहिले, तूर असेल, कापसाच्या काड्या असतील, सगळं सगळं सगळं.
यातच गाडलं बिलकुल. हा, सर्व सर्व.
तर हे सगळं करत असताना एक रासायनिक खताचे किती डोसेस आपण आतापर्यंत ह्या बागेत दिलेले?
ते मी दोन ख डोस दिले साहेब.
दोन बेसल डोस दिलेले.
ते एक निसळ व्हायच्या एक एक महिना आधी आणि एक निसळ झाले ज्यावेळेस निसळ चालू झाली पहिली त्यावेळेस दिले होते.
हम्म. हम्म. बर.
टोटल मी आतापर्यंत बॅ बारा बॅग दिले आहे फक्त दोन हजार फळांना.
हां, आणि ड्रीपमधून किती किती दिवसाला, एक साधारणतः पंधरा दिवसाला, महिन्याला कसं औषध सोडत होतं का?
ड्रीपमधून फक्त पोटॅशच्या बॅक्टेरिया सोडल्या साहेब मी.
हां,
आणि हे जर म्हटलं तर ते एक दोन वेळेस सोड सोडलं वॉटर सोलेबलचं, त्याच्या ते जास्त नाही.
वॉटर सोल्युबल बस. आणि घडावरच्या फवारण्या?
ते डासाचं घ्यावं लागलं साहेब, कारण इकडे आमच्याकडे थोडं आजूबाजूला मका वगैरे पिकं आता कापसा आहे, त्यामुळे थ्रिपचा अटॅक होता गडावर, पण त्यासाठी मी पाच सहा फवारण्या घेतल्या.
बर, बरोबर. हम्म. घेतलं.
हो.
म्हणजे एक साधारणतः दोन भेसळ डोस आहेत. अं, काय सोडसाड पंधरा दिवसाला, आठवड्याला किंवा काय झाले असेल ती एक, आणि ह्याच्यावर एक पाच सहा फवारणी, बस संपला विषय.
हां, साधारण बस.
दहा महिन्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं उत्पादन आहे. पण आता सरासरी आपली रास पंचवीसची बसली, बरोबर?
हो.
तर आज दोन हजार रोपांपैकी मी काय म्हणतो की लावताना लागवड बरोबर दोन हजार होती का काय कमी जास्त?
दोन कंप्लीट दोन हजार साहेब.
करेक्ट होती. त्यातले आपण एक शंभर दीडशे झाडं सोडून देऊ ना, कडे कोपऱ्याला नसतील समजा गृहीत धरून.
नाही, इतके नाही येणार साहेब, मोजून जास्तीत जास्त तीस पस्तीस हजार जाईल.
हम्म. जाईल समजा.
हो.
तरी जरी कॅल्क्युलेट केलं तरी पंचवीस दोन्ही पन्नास टनापर्यंत माल, बरोबर ना? पाचशे क्विंटल माल निघायला काय अडचण नाही.
हो. आता तर मी तुम्हाला हे दाखवलंच, रिसिटच दाखवली.
हां.
हे बघ, हा एकशे पण एकशे बावन्न क्विंटल माल आणि प्लस साडे दहा क्विंटल दांडू, म्हणजे एकशे बासष्ट क्विंटल झालं.
हम्म, हम्म.
आणि परत आता एका गाडीचा माल आपला रेडी आहे.
बरोबर. तर अशा पद्धतीनं आहे अं, की एक चांगलं वजन म्हणा आणि जास्त काय रोपं एक तीस पस्तीस झाडं किंवा पन्नास रोपं धरा काही खराब निघाले किंवा क- कडे कोपऱ्याला हे झाले तर असं एक पन्नास रोपं समजा खराब धरली तरी पण एक साधारणतः या पद्धतीनं होईल.
हो बस.
एक तुम्हाला मनापासून म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून आपल्याला काय मोठेपणा सांगायचं नाही काय नाही.
नाही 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 नाही.
ह्या बागेतनं पैशामध्ये किती उत्पन्न वा- होईल असं तुम्हाला वैयक्तिक वाटतं?
आतापर्यंत मला अपेक्षा होती साहेब की दोन हजार फळाला आपल्याला चार लाख रुपये जरी झाले तरी इतर पिकापेक्षा आपण म्हणजे परवडेबल आहे.
हां. बरोबर. हां.
पण आजच्या कंडिशनला जरी मार्केट डाऊन असलं तरी भाव भेटतोय आणि मिनिमम हां बरोबर,
हम्म. एक नाही एकोणीस आता तुमचा वाढलाच ना, आता इथून पुढे तर कमी येणार नाही. शिवरात्र आहे पुढं आणि रमजान महिना.
तर मिनिमम सात लाख रुपये तर आजच्या रेट नाही बनतात साहेब माझे.
आजच्या रेटने, आजच्या रेटप्रमाणे सुद्धा सात लाख रुपये होतात आहे.
हो.
त्याची सुरुवात पण झालेली आहे, पैसे हातात पण आले थोडक्यात, रोखच पैसे घेतले.
हो आले, रोख घेतले होते.
तर ह्या सगळ्या पद्धतीत एक चांगलं व्यवस्थापन, चांगलं नियोजन केलेलं आहे. शेतकऱ्यांना मला एक सांगायचं आहे की जे शेतकरी यांच्यासारखं नियोजन करतील त्यांची रास, त्यांची झाडाची उंची, क्वालिटी, उत्पादन आणि रेट ह्या सगळ्या ह्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा बघायला मिळतील. पण चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन त्यासोबत महत्त्वाचं आहे, निसर्गाची साथ महत्त्वाची आहे. सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा विषय की ह्या दहा महिन्यामध्ये तुम्हाला निसर्गाकडून प्रकोप किंवा अडचण, मोठी समस्या काय तयार होईल?
आमच्याकडे मेमध्ये साहेब जवळपास अठ्ठेचाळीसपर्यंत टेम्परेचर गेलं होतं.
बर.
तर तेव्हा थोडा प्रॉब्लेम आला. प्रॉब्लेम एकच होता की नाही नाही ठिबकचे तुम्ही जर पाणी द्यायचं एक तर लाईटचा प्रॉब्लेम, लाईट जर दिवसा असली तर दिवसा पाणी द्यायचा मोठा प्रश्न, कारण ठिबकची नळी तुम्ही हातात घेऊ इतकं इतकी गरम राहायची ती अठ्ठेचाळीस टेम्परेचरमध्ये शक्यच नाही.
हम्म. पाणी म्हणा आणि थोडंसं वरून पाण्याचं नाही का? हां. हम्म. बरोबर. हं. हो हो.
आणि लाईटिंगचा टाईम, लाईटचा टाईम दहा ते चार
हां, रात्री दिवसा.
दिवसा, मग पाणी द्यायचं कसं, ते एक प्रॉब्लेम मोठा प्रॉब्लेम होता आमच्याकडे.
हां. बर. आणि बाकी निसर्गाकडनं असं मोठं वारं वादळ किंवा गारपीट, पाऊस, पाणी असं
हो आणि हा तेच सांगतो, मागच्या नीच आपलं कटिंगच्या हार्वेस्टिंगच्या पंधरा दिवसाआधी आमच्याकडे वादळ आलं होतं.
बर.
तर तुम्ही जर आता इकडनं हायवेने गेले तर एक पारधी वगैरे गाव आहे, तिथे पाच टोटल केळ्या झोपले.
हम्म. हम्म. बरोबर. हां.
तर आपल्या इथे फक्त झाडं अशी अशी झाली, म्हणजे आता जे दिसत आहे ना ते असे झालंय, कुठलं असं झालंय, पण पूर्ण भागामध्ये एकही झाड नाही पडलं.
<laughs> हां. पर असं झालं. हां, बस तेवढं पडलं नाही ते आता थोडंसं काय तुमची कृपा असेल देवाची तुमच्यावर तेच ना, नाहीतर एवढं वाचणं शक्य नाही.
हां बस तेवढं.
किती मोठं झाड जरी असलं पण निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही. म्हणजे प्रोटेक्शन जरी केलं तर ते एक काय ठिकाणी ठराविक आता ज्या भागात हां, मग तेच ना, तर ह्यातनं पण वाचलं.
ठीक आहे, ते करणार किती आहे?
शेवटी कसं आहे, शेतकऱ्या अडचणी शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलेल्या. अशी शेतकरी नाही की ज्याला अडचण नाही.
ब हां ते तर आहेच.
अडचणी येणार, काही लावू द्या त्याला समस्या निर्माण होणार.
सर्वात आणि नाही नाही तसं नाही साहेब, सर्वात शेव- जो सर्व सुट्टा आणि सर्वात शेवटी शेतकरी अटकतो, कुठे तरी कुठे तरी अटकणार म्हणजे अटकणार, काय आधार राज्य द्यायचे अटकलेच.
शेवटी तर आता रेटला तरी अडकला असता. आता उगा देवकृपेने चांगलं झालं, पैसे मिळाले बाबा किंवा रेट चांगला मिळाला, धरताना तुम्ही निम्म्यानेच धरलं होतं पण त्यापेक्षा चांगला रेट मिळाला.
हो हो हो.
तर तर असं या गोष्टी ते समजा पीक चांगलं येतंय तर मग रेट नाही, रेट नाही आला तर वातावरण नाही,
आता माझ्यासोबतच शेतकरी आहे, त्यांचं चौदाशे बाराशे हजार नऊशे रुपयापासून माल काढतात आहे,
नाही मग ते काय परवडणार काय आणि असा विषय.
मग ते परवडत नाही.
तर आता ह्यात सगळ्यात हे सगळं उत्पन्न सांगितलं, सगळं सांगितलं, एक आपल्याला खर्च सांगा की बाबा किती रुपयापर्यंतचा ह्या सव्वा एकरला एक एक एकर दहा गुंठ्याला खर्च किती रुपये आला असेल?
टोटल
ह्यामध्ये रोप धरा, खत, फवारणी, औषधं, काय मजूर लावला असेल किंवा हां शॉर्टकट हो.
तोंडी साहेब ते त्याची म्हणजे एकदम शॉर्टकटमध्ये आकडे. आपलं रोप झालं चौतीस हजाराचं, त्यानंतर आपण एकोणीस हजार रुपयाचे ते दोन बेसल डोस टाकले पन्नास, आणि स्प्रेचे झाले काहीतरी सहा ते सात हजार रुपये, आणि त्याच्यानंतर वॉटर सोलेबल आणि पोटॅशचे बॅक्टेरिया ह्या झाल्या काहीतरी चार साडेचार पाच हजार रुपयाचे, बस त्याच्यावरती खर्च नाही हां सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या आतच, पंच्याहत्तरच्या आत.
हम्म. हम्म. पन्नास झाले, साठ, पंचावन्न. हां. हम्म. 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 ऐंशी नव्वद हजाराच्या आतच आहे. पंच्याहत्तर हजार रुपये इथला उत्पादनाचा खर्च आहे दोन हजार रोपांचा, एक एकर दहा गुंठ्याचा. आणि मुळात हे सगळं व्यवस्थापन करत असताना जमिनीची ताकद आहे, पाणी, वातावरण, शेतकऱ्यांचे कष्ट आणि मग त्यानंतर व्हरायटी. हे काय फक्त आमच्या रोपामुळं आज ह्यांना हे यश मिळालंय किंवा साध्य झालंय असं अजिबात नाही.
त्या रोपांच्या सोबत ह्यांचे जे कष्ट आहेत आबद नाही, दिवस रात्र. आता तुम्ही सांगता की दुपारी पाणी द्यायचं नाही, रात्री लाईट नाही, अशा अडचणी किती अनंत अडचणी आहेत त्या.
हो हो.
पा- आता पावसामध्ये पण पाणी जास्त झालं असेल ना, पाऊस तर जोरात झाला होता, एक महिना तर उघडला होता परत.
पाऊस तर आमच्याकडे खूप जोरात होता. हां, मग परत ते सगळं शे बागेचं पाणी बाहेर काढणं, परत मोटर खड्डा करणं, मोटर ठेवणे, ते बाहेर फेकणं.
हा. म्हणजे ह्या इतक्या आश- अफाट कष्टातून ही पीक आज दिसते आणि त्या पिकाचं ज्यावेळेस परिवर्तन पैशाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे ह्यांच्या घामाचे रूपांतर पैशात ज्यावेळेस होते त्यावेळेस ते एक समाधान आणि आनंद असतो आणि तोच पाहिजे शेतकऱ्याला. म्हणजे हात जोपर्यंत पैसे तयार होत नाहीत तोपर्यंत त्या आनंदाची काही किंमत राहत नाही असं.
त्याची किंमत नाही साहेब त्या पैशाची.
हा, तसं. तर ह्या सगळ्या पद्धतीत आज एकदम चांगलं आहे. दीपक रमेश पाटील, देवपिंपरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथले शेतकरी आहेत. एकदम चांगले आदर्श शेतकरी आहेत की ज्या पण शेतकऱ्यांनी बघण्यासारखं आहे की बाबा हे कमी क्षेत्रात कमी ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने इथलं सगळं नियोजन केलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन शेतकऱ्यांसोबत नवीन ठिकाणी नवीन जिल्ह्यात यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.